आणि उपस्थित बंधू भगिनींनो, खरं तर तीन कार्यक्रम एकदाच आले. मी तुमची सगळ्यांची क्षमा मागतो की मला ती चूक लक्ष्मणरावांनी लक्षात आणून दिली. खरं तर एका तालुक्याला पूर्ण एक दिवस द्यायला पाहिजे. आजचा जो जनता दरबार होता, त्या जनता दरबारात लक्ष्मणरावजी तुम्ही जी मांडलेली जी समस्या होय, ती समस्येला तोंड म्हणजे संकटाला जे काही जी सर्वसामान्य जी जनता होरपळलेली असते, ती सर्वसामान्य होरपळलेली जनता आज त्या जनता दरबारात दिसली आणि त्या जनतेमध्ये मला आज ईश्वराचं रूप दिसलं. तुम्ही म्हणालात आम्ही फोन उचलत नाहीत, ते खरं आहे, परंतु जितेशजी आणि आम्ही आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत आमच्या डोक्यात होतं, पण आम्हाला ते अर्धवट सगळं काम आटोपून यावं लागलं. त्यामुळे मी देगलूरकरांना परत एकदा तुमची दिलगिरी व्यक्त करतो आणि पुढच्या वेळेस संपूर्ण दिवस आढावा बैठकीसाठी देईल असं मी जाहीर करतो. कार्यकर्त्यांवर पण अन्याय झालाय, कारण बिचारे 2 तासापासून वाट पाहत आहेत, त्यांची पण मी दिलगिरी व्यक्त करतो. आत्ता गंगाधरराव बोलता बोलता म्हणाले, आम्ही गंगाधरराव जवळपास 25-30 वर्षापासून पार्टीचं काम करायला, त्याच्यावर लक्ष्मणराव जे आहेत, अनेक लोक या समोर बसताना आम्ही इव्हॅल्युएशन करत होतो. याच्या सगळ्यातला मी एक भाग्यवान. आता संतुकराव म्हणले कार्यकर्त्यातून गेले वरती, मग मी विचार करत होतो मी कार्यकर्त्यातून वर गेलो तर माझ्यासोबतचे माणसं कसे कसे आहेत, तर आम्ही दोघं बघत होतो. तर आमचा अशोक साखरे बिचार वाळून गेला, पांढरे केस आले पूर्ण. आमच्या समोर शिवकुमार देवाडे ते तसंच राहून गेला. या ठिकाणी माझा शहराचा अध्यक्ष प्रशांत दासरवार आहे, त्यावेळेस उगं बारकं लेकरू होतं, आता थोडंसं तरुण झालंय गंगाधरराव, तरी केस काही पांढरे झाले नाही, लेकरू झाले त्याला. असे वंटे, देवाडे, दासरवार, अशोक साखरे, त्यातल्या त्यात गबरू एक आमचा प्रकाश पाटील बेंबरेकर आहे. त्या काळात आम्हाला त्यांचा आधार मिळत होता, कारण ते संस्था चालक, ताकद त्यांची होती आमच्या पाठीमागं. बसायला जागाच नको गंगाधरराव आपल्याला, कोणी बसू देत नव्हतं, कोणी जेव घालत नव्हतं, चहा देखील प्या म्हणत नव्हतं, कवा एकदा निघून जाते की म्हणावं. राहावंच आम्ही 5-6 जण फक्त ठराविक, आणि त्या 5-6 जणांतच बैठक व्हावं आमची आम्हाला. होय प्रकाश पाटील, ते काळ आठवल्याच्या नंतर आज मला अतिशय आनंद झाला, पण एका दृष्टिकोनात दुःखही झालं. मी पुढे गेलो पण माझ्यासोबतचे कार्यकर्ते मागच राहिले. जसजसा कारवा पुढे चालत गेला तसतसा मोठमोठे मंडळींचा प्रवेश या पक्षात झाला आणि जी 5-10 लोकांमधली जी पार्टी होती लक्ष्मणराव आपल्यातली, ती आज हजारो कार्यकर्त्यांची पार्टी झाली. ती भारतीय जनता पार्टीची पुण्याई आहे असं म्हणायला हरकत नाही. अशोकरावजी आले, जितेशजी आले, त्यांच्यासोबत त्यांची सगळी माणसं आले. लक्ष्मणराव, आपलं पोट खूप मोठं आहे. आपल्या पोटामध्ये आपण सगळ्या ब्रह्मांडाला आणि जगाला पण सामावून घेऊ शकतो. आम्ही गुणदोषासकट कार्यकर्त्याला घेतो, जसा असेल तसा घेतो लक्ष्मणराव आपण, आणि त्या कार्यकर्त्याला आपल्यासारखा घडवतो. आता त्याचे मास्टर इथे गंगाधर जोशी आहे. आम्ही कार्यकर्ता कसाही असो, त्याचं चारित्र्य बघत नाहीत, त्याचा संस्कार बघत नाहीत, काय बघत नाहीत. त्यांना या भारतीय जनता पार्टीवर प्रेम केलं पाहिजे, त्याने या देशावर प्रेम केलं पाहिजे आणि हा देश माझा आहे असं म्हणलं पाहिजे. त्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासोबत आम्ही सगळेजण राहत असतो. मग त्याच्यामध्ये अनेक विषय आहेत. खरं तर आता नवीन आलेले आणि जुने आलेले हा विषय कोणीच काढू नये, नवे जुने हा सगळा वाद करू नये. पण एक भारतीय जनता पार्टीची परंपरा आहे, निवडणुका झाल्या म्हणजे इथं बसून देत नाहीत घरी, हे लक्षात ठेवा, सगळ्याला सांगालो. आता कालच निवडणूक झाली आणि पुन्हा सदस्यता नोंदणी काढली तुम्ही, हे काय हो तुमचं भारतीय जनता पार्टी उठलं की सुटलं सदस्यता करा सदस्यता करा. हेच खरा आत्मा आहे भारतीय जनता पार्टीचा. म्हणून त्यावेळेसच्या 10 जणांमधून आता हजारावर आलो होतो आम्ही. म्हणून भारतीय जनता पार्टी सदैव सदस्यता नोंदणी अभियान करत असते. ही सदस्यता नोंदणी अभियान म्हणजे आमचा गाभा आहे, आमचा आत्मा आहे. सदस्यता नोंदणी हा रिव्हिजन आहे. जशी गाडी सर्व्हिसिंगला लावतात की नाही, तसं प्रत्येकाला सर्व्हिसिंगला लावायचं सेंटर आहे. त्याच्यात ते नट बोल्ट जर झिजले असतील, त्याच्यातलं आयलिंग ग्रीस बीस काय राहिला असेल, ते सगळं पुन्हा रिवाइंड होते, पुन्हा गाडी वेगानं चालते. आणि माझ्यासारखा किती मोठा मी खासदार हो, उद्या कोणी हो, मला जमिनीवर यावंच लागतं. मला बूथवर स्वतः मला 250 लोक करावं लागतात पिंटू पाटील, बरं का. मला वाटतं आपला गोपाळ पण राहून गेला गंगाधरराव. गोपाळकडे बघालो मी तेव्हापासून पहा बिचारा केसही गेले त्याचे. नेहमी सदस्यता नोंदणीमध्ये गोपाळ समोर राहतेच. आपल्याला बूथवर 250 करावंच लागतात गोपाळराव, आणि सक्रिय व्हायचं असेल तर 50 करावं लागतात. आणि सक्रियचं काय असते नियम, लक्ष्मणरावांनी मला सांगितलं, खरं तर त्यांच्या बोलण्यात राहून गेलं, माझ्यापेक्षा तरबेज लक्ष्मणराव आहे. तीन चार वेळा, किती 4 वेळा लढविले का जिल्हा परिषद लक्ष्मणराव? 4 वेळा लढविले, 4 वेळा पट्ट्या निवडून आला आणि करामती माणूस एकदम.
काही करील पण निवडून येईल. त्यांच्याकडून खूप गुन्हे शिकले मी, त्यांच्यासोबत राहून शिकलो मी. आम्ही दोघं मित्र, जीवलग मित्र, एकांतात भांडून घेतो आम्ही, पण बाहेर निघाले गळ्यात गळा घालून बाहेर निघतो. त्यांच्या वडिलांच्या हाताखाली मी काम केलं. त्यांचे वडील बैठकीत काहीच बोलत नव्हते. मौनम सर्वार्थ साधते म्हणजे सगळं गंगारामजी ठक्करवाड सोबत राहून मी जवळजवळ 15 वर्ष राहिलो. गंगाधरराव डावीकडून, उजवीकडून अजित गोपछडे. गंगाधरराव बोलाव, अजित गोपछडे बोलाव, गंगाराम ठक्करवाड साहेब काहीच बोलू नको. आणि न बोलणारा माणूस या भारतीय जनता पार्टीमध्ये आमदार झाला, न बोलणारा माणूस या भारतीय जनता पार्टीमध्ये जिल्हाध्यक्ष झाला का? तर तो माणूस गोरगरिबाच्या सुखदुःखात जात होता, बारशाला जात होता, लग्नाला जात होता, सर्वसामान्य लोकांच्या प्रश्न मिटवत होता. इथं ज्ञान अज्ञानाचा काही संबंध नाही. इथं समाजात तुम्ही किती रुजता, तुमच्या पाठीमागं किती माणसं आहेत, तुम्ही किती समाजामध्ये जाऊन काम करता, किती लोकांमध्ये जाऊन त्यांचे सुखदुःख पाहता, याला किंमत आहे. आजचा जनता दरबार त्याच्यासाठीच होता लक्ष्मणरावजी. जे गंगारामजी ठक्करवाड करत होते तर त्यांची ती शिकवण घेऊनच आज मी तो जनता दरबार म्हणजे त्याला आम्ही विकास कामाचा आढावा, त्याला आम्ही नवीन नाव दिलेलं आहे, कर्मचारी अधिकारी जनता संवाद. आणि मी स्वतःला अजूनही राज्यसभेचा खासदार म्हणून लोक मला म्हणत असतील, पण मी अजूनही संतुकराव स्वतःला खासदार म्हणत नाही. मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि मग नंतर खासदार आहे. त्यामुळे आज सगळ्यांना मी विनंती केली की आजचा जो काही आपला विकास कामाचा जो आढावा आहे, तो विकास कामाचा आढावा एका दृष्टिकोनातून, माझ्या दृष्टिकोनातून जरी परिपूर्ण झालेला असला तर लोकांच्या दृष्टीने तो परिपूर्ण झालेला नाही. त्यामुळे भविष्यात जेव्हा केव्हा आपला जो विकास कामाच्या आढावाची जी बैठक होईल, तर आमदार साहेब ठरवतील तारीख, भारतीय जनता पार्टीच्या जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी त्या बैठकीला राहावं. त्याला राहण्याचा उद्देश असा आहे की तुमच्या भागातले जे काही काम आहे, तुमच्या भागातले जे विकासाचे विषय आहेत, बरीचशी मंडळी होती पण इथल्या अर्धे लोक नव्हते, त्या सगळ्या लोकांनी उपस्थित राहावं, जेणेकरून तुमच्या भागामध्ये जे काही विकासाचे विषय आहेत त्या अधिकाऱ्यांच्या मार्फत कशा पद्धतीने आपल्याला सोडवता येतील या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी हजेरी लावावी. खरं तर जितेशजींनी आणि संतुकरावांनी या ठिकाणी आभार मानले, पण मी सगळ्यात जास्त कृतज्ञता व्यक्त करेल संतुकरावांची. संतुकराव हा निधड्या छातीचा माणूस आहे. संतुकराव सोबत मी लहानपणापासून वर्गमित्र होता आम्ही दोघेही. जसं लक्ष्मणराव आम्ही एकत्र, तसे संतुकराव मी पण मित्र आहोत. संतुकरावांकडून खूप गोष्टी घेण्यासारख्या आहेत.
त्यांचे पाय नेहमी जमिनीवर असतात. गरिबीतून मोठा झालेला माणूस, कर्तृत्ववान माणूस, त्यांनी अनेक संस्था उभ्या केल्या, गोरगरिबांच्या मुला मुलींचे शिक्षण केले, पण कधीही श्रीमंती त्यांच्या डोक्यामध्ये आली नाही. पण हा एका दृष्टिकोनातून जे तुम्ही बोललात अनिल पाटील, ते माझ्या मनाला भावलेलं वाक्य आहे की माझ्या दृष्टीनं आजही लोकसभेचा खासदार कोण असेल तर संतुकराव हंबर्डेच आहेत, असं माझ्या मनात सदैव तेवत राहील. संतुकराव, कानावरून जरी गोळी गेलेली असली तरी चिंता करू नका, तुम्ही खासदार म्हणूनच राहायचं, खासदार म्हणूनच वावरायचं. 1000-1200च्या मतानं तुमचा पराभव जरी झालेला असला तर तुम्ही पराभव मानत नाही, कारण जनतेच्या हृदयातले खरे खासदार तुम्ही आहात, कार्यकर्त्यांच्या हृदयातले खरे खासदार तुम्ही आहात. आणि मी आणि जितेशजी सदैव या तालुक्यातून तुमच्या पाठीशी, आम्ही संकटात असो, सुखदुःखात असो, नेहमी तुमच्या पाठीशी राहू. भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष म्हणून एक कर्तव्य म्हणून तुम्ही जरी इथं आलात तर मी तुमची क्षमा मागतो की तुम्हाला 1 ते 2 तास वाट बघायला लागलो, कारण आपल्या पार्टीमध्ये जिल्हाध्यक्ष हा सगळ्यात मोठा असतो. आणि माझी सगळ्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे, माझ्यासारख्या आमदार खासदारापासून जितेशजींपासून सगळ्यांना, या पार्टीमध्ये जिल्हाध्यक्ष हा आमदार आणि खासदारापेक्षा मोठा असतो, पदाने मोठा असतो, अधिकाराने मोठा असतो. आम्हाला ते बस म्हणलं तर बसावं लागतं, उठ म्हणलं तर उठावं लागतं, कारण आम्ही आमच्या पार्टीमध्ये अध्यक्षाला सर्वोच्च स्थान दिलेलं आहे. ही भारतीय जनता पार्टी आहे आणि ही भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्याची आहे. या भारतीय जनता पार्टीची मालकी कोण्याही खानदानाची नाही, या भारतीय जनता पार्टीची मालकी ही कोण्याही नेत्याची नाही. म्हणून माझी कार्यकर्त्याला देखील विनंती आहे, कोणाचा शिक्का आपल्यावर लावून घेऊ नका, कोणाच्या घरचं पाणी भरू नका, कोणाच्या बॅगा घेऊन फिरू नका, कोणाची गुलामी करू नका, हुजरेगिरी करू नका, पाया पडायचं बंद करा, आलं त्या माणसाचे मागे पुढं मागे पुढं फिरणं बंद करा. ही भारतीय जनता पार्टी वरून असं पूर्ण सॅटेलाइट लावून फिरून बघत असते. ते सॅटेलाइट मध्ये मी सापडलो म्हणून राज्यसभा खासदार झालो, कारण मी कोणाचेच पाया पडत नव्हतो आणि मी कोणाचीच दाढी खाजीत नव्हतो. मी आपलं आपलं माझी रेस मोठी करीत होतो. त्यामुळं दुसऱ्याची रेस पुसायची नाही आणि दुसऱ्याची गुलामी देखील करायची नाही, हे भारतीय जनता पार्टीतून शिका. भारतीय जनता पार्टीची सेवा करा, भारतीय जनता पार्टीचा संस्कार जनतेमध्ये न्या, भारतीय जनता पार्टीची शिकवण समाजामध्ये न्या, भारतीय जनता पार्टीला समाजरूपी करा. हिंदुस्थानात जगात एवढी मोठी पार्टी होण्याचं कारण हे तुमच्यासारखे कार्यकर्ते आहेत, म्हणून ही भारतीय जनता पार्टी मोठी झालेली आहे. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्याला विनंती आहे की सदस्यता नोंदणी अभियान हे आमचा आत्मा आहे. हे सदस्यता नोंदणी अभियान हे भारतीय जनता पार्टीची 1925 पासून म्हणजे त्या काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली, त्याच्यानंतर जनसंघ आला, जनसंघातून पुन्हा विलीन झालं, पुन्हा भारतीय जनता पार्टी झाली. पंडित दीनदयाळजी उपाध्याय यांचा अंत्योदयाचा नारा नेहमी लक्षात ठेवा. समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत जायला सांगितलेलं आहे. समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत भारतीय जनता पार्टीनं जायचं आहे. आपण काय करतो, मी फक्त 2-3 उदाहरणं सांगतो आणि माझं भाषण संपवतो. आपण कम्फर्ट झोनमध्ये काम करतो, डिस्कम्फर्ट झोनमध्ये जात नाही. त्याचं उदाहरण असं आहे की तुम्ही कधी बौद्ध वाड्यात गेलात का हो? तुम्ही बौद्ध विहारामध्ये जाऊन सदस्यता नोंदणी केली का? नाही केली. विचार करा, कॉलेजच्या हॉस्टेलला आदिवासी मुलांचं हॉस्टेल आहे, वनवासी मुलांचं हॉस्टेल आहे, तिथं जाऊन सदस्यता नोंदणी करू शकता का? व्हेरी गुड, त्यांचं अभिनंदन करा, टाळ्या वाजवा त्यांचं. त्यांनी म्हणतात मी केलो. हे उदाहरण भारतीय जनता पार्टीमध्ये झाले पाहिजे. Schedule caste, schedule tribe, OBC हे जे वंचित, शोषित, पीडित जे घटक आहेत, स्लम वस्ती, सेवा वस्ती ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये जाऊन सदस्यता नोंदणी करा. संविधानच्या बद्दल ज्या पद्धतीने आपल्यावर जे आरोप झाले ते आरोपाला जर उत्तर द्यायचं असेल तर संपूर्णपणे बौद्ध विहार, बौद्ध वस्ती, मातंग समाज, शेड्यूल कास्ट समाजामध्ये जा, सदस्यता नोंदणी करा. भारतीय जनता पार्टी तिथे गेली पाहिजे. बाबासाहेबाचा अपमान काँग्रेसनं किती वेळा केला, संविधानाची खिल्ली काँग्रेसनं किती वेळा उडवली, हे त्या लोकांमध्ये जाऊन सांगा. आपल्याबद्दलचा नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करतात. इंदिरा गांधींनी आणीबाणी आणली, संविधानाची खिल्ली उडवली. राहुल गांधींनी कॅबिनेटचा मंत्रिमंडळाचा निर्णय फाडला, संविधानाची खिल्ली उडवली. राजीव गांधींनी शहाबानोची केस, ही सुप्रीम कोर्टामधली केस, त्याच्या विरोधात जाऊन शरिया कानून मोठा, संविधानाची खिल्ली उडवली. प्रत्येक वेळेला बाबासाहेबाचा 2 वेळा अपमान करून नेहरूंनी संविधानाची खिल्ली उडवली. भंडाऱ्यामध्ये, दादरमध्ये पराभव केला. नेहरूंना असेंब्लीमध्ये, पार्लमेंटमध्ये बाबासाहेबांना येऊ द्यायचं नव्हतं, कारण बाबासाहेब त्या काळातला विद्वान माणूस, त्या काळातला सुशिक्षित माणूस, बोधिसत्व महामानव परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान गौरवाच्या निमित्तानं हे संपूर्ण आपल्याला देशभरामध्ये हे पूर्ण वर्ष साजरं करायचं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, डिस्कम्फर्ट झोनमध्ये जाऊन काम करा. कम्फर्ट झोनमध्ये कोणी काम करते. असं फर्स्ट क्लास कॉन्फरन्स हॉल घ्यायचा, भाड्यानं घ्यायचं, 200-300 लोक जेवू घालायचे, सदस्यता नोंदणी करायचं आणि जायचं. वडार वस्तीमध्ये गेले का सदस्य नोंदणी करायला? रामोशाच्या वस्तीत गेले का? बंजारा समाजाच्या तांड्यावर गेले का? जिथे जिथे गरीब आहे तिथे तिथे जा, तिथे तिथे जाऊन सदस्यता नोंदणी करा. भारतीय जनता पार्टी ही म्हणते, जिथं कोणी पोहोचलं नाही तिथं जा रे, ज्या ठिकाणी अंधार आहे त्या ठिकाणी जा, तिथं दिवा पेटवा. म्हणजे भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं आता आकार घेते त्याच्यामध्ये आपली क्वालिटी पण आपली नीट झाली पाहिजे. माझ्या सकट मी तर 50 केलेच पाहिजेत, माझ्या बूथवर मी 250 केलेच पाहिजेत. लोकप्रतिनिधी म्हणून मी माझी संख्या करून दाखवली पाहिजे, बोलून उपयोग नाही. जितेशजी, तुम्हालाही माझं विनंती आहे, तुम्ही देखील या सदस्यता नोंदणीच्या ड्राईव्हमध्ये स्वतःहून झोकून देऊन काम करा. गेल्या 30 वर्षापासून आम्ही हेच काम करीत आलेलो आहोत आणि या कार्याची पावती म्हणून आम्हाला पक्षानं ह्या सन्मान दिलेला आहे. जाता जाता तुम्हा सगळ्यांना एवढी विनंती करतो की तुमचे म्हणावे तेवढे आभार कमी. मी या निवडणुकीच्या काळात संतुकराव जास्तीत जास्त काळ नायगाव, उमरी, धर्माबाद, बिलोली, देगलूर आणि मुखेडच्या परिसरात होतो. मी इकडचा परिसर मला माननीय आमचे नेते अशोकराव चव्हाण साहेबांनी सांगितलं की तुम्ही जास्तीत जास्त धर्माबाद, उमरी, बिलोली, देगलूर, मुखेड या भागामध्ये लक्ष द्या. आणि मी इमानदारीनं कुठल्याच प्रकारचा मनात किंतु परंतु न बाळगता कंप्लीट जेवढे दिवस माझ्या हातात होते तेवढे दिवस रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करून फक्त या कार्यकर्त्यांमुळे तुम्हाला आम्ही लीड देऊ शकलो आणि याच्याबद्दल मी मनापासून तुमच्या सर्व कार्यकर्ता बंधू भगिनींचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. आम्ही दिलेल्या शब्दाला तुम्ही पाळलात, आम्ही दिलेल्या वचनाला तुम्ही पाळलात, पण तुमची ही परतफेड मला राज्यसभा खासदार म्हणून करावं लागेल. त्यासाठी माझ्याकडे जेवढी ताकद आहे तेवढी ताकद लावून तुम्ही जे जे काही मतदान संतुकरावला केलं, जे जे काही मतदान जितेशजीला केलं, त्या मतदानाची परतफेड करण्याचं काम मी स्वतः करणार आहे. खासदार म्हणून तुमच्यातले जे जे काही प्रश्न आहेत, विकासाचे प्रश्न आहेत, राज्यसभेत मी आतापर्यंत 27 वेळा भाषण केलंय. राज्यसभेत आतापर्यंत मी 142 प्रश्न सरकारला विचारलेत. राज्यसभेमध्ये मला प्रधानमंत्र्यांना देखील मला भेटता आलं, त्यांना मी या भागातले आतापर्यंत 13 प्रश्न त्यांना दिलेले आहेत. त्यांनी देखील चांगल्या पद्धतीने मला सकारात्मक प्रतिसाद दिला. मी आदरणीय गृहमंत्र्यांना भेटलो. येणाऱ्या 8 तारखेला मी देवेंद्रजींसोबत एक बैठक लावलेली आहे, त्या बैठकीमध्ये देखील मी माझ्या या भागातले प्रश्न मांडणार आहे. राज्यसभेचा खासदार म्हणून माझं काम आहे की तुम्हाला नुसतं बोलून चालून जमत नाही, तर तुम्हाला मला काहीतरी आणून द्यावं लागेल. येणाऱ्या बजेटमध्ये माझ्या मनात आहे, आता नांदेड बिदरची ट्रेन अडकलेली आहे कर्नाटकातल्या काँग्रेस सरकारमुळे. त्या काँग्रेस सरकारनं अजून हिरवी झेंडी दिलेली नाही. पण नांदेड लातूरचा आमचा रेल्वे मार्ग आहे, आमचा बोधन लातूर रोडचा रेल्वे मार्ग आहे, नांदेड देगलूरचा राहिलेला पॅच आहे, तो हायवे आपला करायचा आहे. असे अनेक विषय आहेत. होटलच्या मंदिरापासून आपल्या भागातल्या अनेक मंदिरांचा पर्यटनाचा विषय आहे, या भागातला बेरोजगारीचा विषय आहे, या भागातल्या गोरगरीब कार्यकर्त्यांच्या संदर्भातला विषय आहे, या भागातल्या कार्यकर्त्यांना लहानाचं मोठं कसं करायचं या संदर्भात देखील माझ्या मनामध्ये पूर्णपणाने इच्छा आहे. ती इच्छा साकार करण्यासाठी ईश्वर मला आशीर्वाद देईल. पण माझी तुम्हाला विनंती आहे की मनाने तुम्ही सगळेजण निराश होऊ नका, हताश होऊ नका. ही तिसरी चौथी पिढी मी पाहायला लागलो. माझ्याकडे बघा, मी तुमच्या सोबत आहे, मी तुमच्या सुखदुःखात आहे आणि मला आता 6 वर्ष दुसरं काही काम नाही. मी घरदार परिवार सोडून पूर्णपणे कार्यकर्ता रूपानं मी तुमच्यामध्ये राहणार आहे आणि खासदार म्हणून तुमच्या सुखदुःखात राहून तुमच्या ज्या ज्या काही समस्या असतील, कार्यकर्त्यांच्या असतील, जनतेच्या असतील, त्या सोडवण्याचं माझं काम आहे. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आणि सच्चा स्वयंसेवक म्हणून सदैव तुमच्या ऋणात राहील. बऱ्याच वेळेला माझ्या निधीचा अभाव असल्यामुळं मला ठराविक 5 कोटीचा निधी आहे. मागच्या वेळेस मी 50 ग्रामपंचायतीच्या सरपंचांना घरी बोलून 10-10 लाख रुपये टक्केवारी न घेता देऊन टाकले. कदाचित त्याचा परिणाम म्हणून काय या भागातल्या लोकांनी भरभरून मतदान आपल्याला दिलेलं आहे. पण यावेळेस मिळालं नाही म्हणून तुम्ही निराश होऊ नका. माझ्याकडून तुमच्या लोकांच्या खूप अपेक्षा आहेत. कदाचित माझ्याकडून त्याच्यामध्ये 50% अपेक्षा पूर्ण होतील, काही जणांच्या अपेक्षा पूर्ण होणार पण नाही, पण मी त्या दिशेने जाईन. तुम्ही काही गोष्टी गोड मानून चला. लक्ष्मणरावजींनी सांगितलेला संकेत मी नेहमी करता पाळेन. फोन उचलण्याचा प्रयत्न करेन, पण माझ्या प्रदेशाचा उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे, मणिपूरचा प्रभारी म्हणून जबाबदारी आहे, आता शिर्डीच्या अधिवेशनातली जबाबदारी आहे, माझ्याकडे हेल्थचा स्टँडिंगचा मेंबर म्हणून जबाबदारी आहे, टुरिस्ट अँड कल्चरचा मेंबर म्हणून जबाबदारी आहे, आत्ताच मला काल परवा गृह खात्याचा मेंबर म्हणून पण जबाबदारी माझ्यावर आलेली आहे. एवढ्या जबाबदाऱ्या पेलत असताना लक्ष्मणरावजी मला फक्त जेवायच्या वेळेला टाइम मिळते आणि झोपायच्या वेळेला टाइम मिळते. बऱ्याच वेळा आता मी भाषण करत असताना अनेक वेळा माझे मोबाईल या ठिकाणी रिंग चालू असतात, पण मी तुमच्या संकेताचं पालन केल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा जेव्हा कार्यकर्त्याचे फोन येतील त्याला परत मी रिप्लाय करेन. तुम्ही दिलेल्या सूचनेचं मी तंतोतंत पालन करेन आणि समजा रिप्लाय नाही केला तर तुम्ही मला चिडून न जाता, माझ्या राग व्यक्त न करता मला मेसेज करा. त्या मेसेजच्या आधारावर मी मागच्या वेळेस केरूरला एका कार्यकर्ता माझ्या रागावला होता, त्यानं मला टेक्स्ट मेसेज केला लक्ष्मणरावजी. त्या टेक्स्ट मेसेजच्या आधारावर मी केरूरला 2 डीपी मिळवून दिल्या ताबडतोब दुसऱ्या मिनिटाला. म्हणून तुमचे प्रश्न टेक्स्ट मेसेजच्या माध्यमातून मी सोडवेल. कार्यकर्त्यांनी राग व्यक्त करणं हे घरचं काम आहे. तुम्ही माझ्या परिवारातले आहात, त्यामुळे तुमचं कर्तव्य आहे माझ्यावर राग व्यक्त करणं. त्याच्याबद्दल मला कधी किंतु परंतु माझ्या मनात राहणार नाही. तुमच्या सगळ्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. भरभरून यश तुम्ही आम्हाला दिलं, पण गड आला पण माझा सिंह गेला. माझा संतुक जर आज लोकसभेचा खासदार झाला असता तर आमचं खरंच ट्रिपल इंजिन झालं असतं. पण संतुकराव, ती तळमळ माझ्या मनात नेहमी करता राहील, ती सल माझ्या मनात नेहमी करता राहील, ती खंत नेहमी माझ्या मनात राहील. याची भरपाई निश्चितच आपण नजीकच्या भविष्य काळात करू, एवढं तुम्हाला वचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.